नाही खरं तू ब्लॉगिंग करतो?
नाही, टाइमपास करतोय.
सांग ना, मला नव्हतं माहिती, मला आज माहिती पडलं.
नाही, टाइमपास करतोय मी असंच.
युट्यूबला
नाही, इंस्टाग्रामला.
सांग ना यार, मला नाही माहिती.
शॉर्ट रिक्षा बंद. भाऊ लोक वैतागलेत. हे घ्या, बघा हे बघा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी विशाल संगारे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझं YouTube channel I am VIZI आणि माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आहे ब्लॉग आहे शिवजयंतीनिमित्त. आज आपले तीन तीन वादन आहेत आणि तिन्ही वादनं वेगवेगळ्या पथकांमध्ये आहेत. तर आपण पुढे जाऊन बघूच कुठली कुठली पथकं आहेत ती. तर आता सगळ्यात पहिलं मी चाललो आहे वसईला पहिल्या वादनाला, त्याच्यानंतर जाणार आहे मी बोरवलीला सेकंड वादनाला आणि त्यानंतर तिसरं वादन आहे आपलं ठाण्याला. असे तीन वादनं आहेत कंटिन्यू. मी हे तिन्ही वादनं करणार आणि माझ्या ब्लॉगला असं लास्टपर्यंत राहा. आणि सर्वांना आधी शिवजयंतीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आता साडेचार पाच वाजलेत, आता पटकन आपण तयार होऊ, महाराजांच्या प्रतिमेची पूजा वगैरे करू आणि निघू. चला. सो चला गाईज, आपली पूजा वगैरे आपली करून झाली आहे, बघू शकतो तुम्ही. आपली पूजा वगैरे करून झाली महाराजांच्या प्रतिमेची. आता आपण निघतोय कारण की ऑलमोस्ट थोडा लेट झाला आहे. सो चला डायरेक्ट आपण जाऊन स्पॉटला भेटू. चलो. सो चला आपण आता निघालोय आपल्या प्रवासाला. आपण जाऊया आपल्या इकडे. सगळ्या आपली पोरं वाट बघतो स्टेशनला वसईला. तर आता आपण निघालोय.
मी टाटा करते तिकडनं. चला आपण निघूया आता. चला डायरेक्ट आपण आपल्या स्टेशनला जाऊन भेटू. चला. सो जस्ट आता स्टेशनला उतरलो आम्ही लोक, वसई स्टेशनला. आता मी आता आपली सगळी पब्लिक येते, त्यांच्यासाठी आपण वाट बघू. ते लोक येतील थोड्या वेळामध्ये, तोपर्यंत आपण जाऊ स्टेशनच्या बाहेर, बघूया. चलो डायरेक्ट आता आपण स्पॉटला भेटू. चला. तो चला रिक्षामध्ये बसलोय आपण आता, डायरेक्ट आपल्या स्पॉटला जाऊन भेटू. सगळे आपली पब्लिक आली आहे, अर्धे आपल्या दोन रिक्षा पुढे गेल्या आहेत आणि सगळा ब्लॅक अँड व्हाईट झाले इकडे फिलिम. चला डायरेक्ट जाऊन आपण आपल्या स्पॉटला जाऊन भेटू. आपले ढोल पण आता येतील. चला. शॉर्ट रिक्षा बंद, भाऊ लोक वैतागलेत रिक्षात बसून. सीन बाय सीन रिक्षा बंद पडली आहे आणि वादनाला ऑलरेडी लेट झालाय आणि धक्का मारत चाललेत. हे घ्या बघा, हे बघा.
मजा आया.
चला डायरेक्ट. सो चला गाईस, स्पॉटला आपण पोचलोय आपल्या. आता बघू आपलं वादन चालू होईल थोड्या वेळामध्ये. स्पॉटला आपण पोचलोय ऑलरेडी. आपले ढोल वगैरे पण आता येतील. चला डायरेक्ट आपण आपला ढोल वगैरे काढायला घेऊ, तयार होऊ आणि मग भेटू. चलो आपले ढोल वगैरे आलेले आहेत,
Double one double four
आपले ढोल आले आहेत
double one double four.
आणि थोड्या वेळामध्ये आपलं वादन पण चालू होईल. सो चला डायरेक्ट आपलं वादन चालू करू, पटापट तयार होऊ, निघायचं आपल्याला.
पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण कृपया येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला ही.
सो चला डायरेक्ट वादन चालू करू आणि मग सो अजूनपर्यंत काय वादन चालू झालं नाही. गेल्या वीस पंचवीस सॉरी अर्धा तास ना, अर्धा तासापासून ढोल बांधून ठेवला आम्ही लोकांनी. ही बघा, ही पण वैतागली आहे. सगळे सगळे वैतागलेत. बाई स्टार वादक आला, आमचे स्टार वादक आलेत. स्टार वादक राज साळसकर, आमचे स्टार वादक. वसईमध्ये यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आमचे राज साळसकर.
वळत आहोत.
चला डायरेक्ट आता आपण वाजवताना भेटू, कंटाळा आलाय. चला डायरेक्ट वाजवताना.
सो गाईज, आता जस्ट आमचं वादन झालं, कपडे वगैरे चेंज केले आपल्या पोरांनी, सर्व झालं, ढोल वगैरे लोड केले. आता आपण निघालो आहे बोरवलीला. बोरवलीला आपलं दुसरं वादन आहे अघोर अधिपतीवाल्यांचं. सो आपण त्यांच्या वादनाला चाललो आता तिकडे. त्यांचं वादन आता बारा वाजता स्टार्ट होणार आहे त्यांचं वादन. सो आपण आपण चाललो आहे तिकडे, तर तिकडे जाऊन आपण भेटू.
आतमध्ये फोन लाव त्याला परत.
चला, बाकी आपली पब्लिक फुल वन साइड. क्या बोलते पब्लिक वन साइड.
जय शिवराय.
चला डायरेक्ट आपण आता बोरिवलीला जाऊ, बोरिवलीला जाऊन भेटू, बघूया तिकडे कसा काय विषय. चला चलो बा, हम लोग अभी निकल गए इधर से आपल्या दुसऱ्या वादनाच्या लोकेशनला. आपले भाऊ लोक आपल्याला न्यायला आलेत.
ब्लॉग बनाना चालू है,
हे क्या भाई चालू आहे ब्लॉग आहे क्या?
चालू है.
आपला प्रभात भाई पथक प्रमुख अघोराधिपतीचा.
ए आ जाओ, रूम पे आ जाओ, रूम पे आ जाओ.
नहीं, मैं नहीं आऊंगा.
चलो भाई, आपण डायरेक्ट आपण लोकेशन में निकलते. अपना टेम्पो वगैरह लोड हो गया. चलो डायरेक्ट लोकेशन पे.
अब उतर जा.
सो चला, आपलं कपडे वगैरे चेंज करून झालेत. आता आपण डायरेक्ट जाऊन वादनाला स्टार्टअप करू. भाई खूप खूप गरमी आहे, खूप गरमी आहे. चला, ॲक्च्युली लेट पण भरपूर झाला आहे. आता जाऊन डायरेक्ट आपण वादन स्टार्ट करू आणि वादन करताना भेटू. चलो.
हो भाई, खतरनाक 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 भाई. वादन फटे झालं, मस्त मजा आली वादनाला करायला, जाम धमाल आली वादन करायला पण फुल धमाल. यश कसं वाटलं विषय ना? चला भाई, मजा आली खूप. चला आता डायरेक्ट आपण ठाणे. सो चलो आपण आता निघल्या डायरेक्ट आपल्या गोडाऊनला जाऊ पटकन. सगळं वादन वगैरे झालेलं आहे, एकदम सरस वादन झालंय. आपल्या भावाने एकदम कडक वादन केलं, फुल सुपर्ब. आणि त्याचबरोबर ह्या व्यक्तीने दीप्ती
गजब बेइज्जती है।
एक काम बोललेलो, फक्त एक काम है ना, एक काम बोललेलो.
हाय.
भाभी काय सुन ना,
इसको भी ले बॉग में बैग में.
हाय, मी ताशा वाजवते. माझं नाव मीनाक्षी धोंडीराम जगले आहे. बस एवढंच बोलणार. उर्फ बबली.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
कळलं असेल तर कमेंटमध्ये लिहून कळवा, नसेल कळलं तरी पण कमेंटमध्ये लिहून कळवा. जाऊ दे, जे काय बोलली ते बोलली, जाऊ दे, आपलंच आहे.
हे थार.
बस गाडीवर.
चलो बाय, चलो चला चला डायरेक्ट आपण आपल्या इकडे एरियात भेटू.
ते है ना पत्तीच्या उधर है राहुल पाड़े में.
पथक प्रमुख बोलते भाई,
अरे भाई रुका हो गया
पथक प्रमुख
एक महीना तू आला.
भाई मजा आली वादन करायला पण भरपूर मजा आली. आता आपल्याला जायचं आहे ठाण्याला. ठाण्याला शौर्य ढोल ताशा पथकाचं आपलं वादन आहे. सो आता आपण तिकडे निघतोय, तिकडे जाऊया. वहिनी साहेब आमचे दुसरे पथक प्रमुख, दुसरे पथक प्रमुख
भाई मेरे को आपको सब्सक्राइब करना है.
झाला सर, बस एवढंच.
न्यू ब्लॉग में हा. आणि थोड्याच वर्षाने आपल्या पथक प्रमुखाची वारात जाणार आहे.
आमचं लग्न यश यार, असं सगळं काय टाकू नको यार.
अं, लग्न ठरलंय.
नाही, खरं तू ब्लॉगिंग करतो?
नाही टाइमपास करतोय,
सांग ना, मला नव्हतं माहिती, मला आज माहिती पडलं युट्यूबला.
नाही टाइमपास करतोय मी असंच. नाही इंस्टाग्रामला.
नाही नाही, फेसबुकला आहे.
चला तर फायनली विजी भाऊ थोड्या टायमाने अलविदा होणार आहे.
चलो. भाऊ काय बोलतो बाकी? थोड्या टायमाने आत्ता लगेच कल्टीज.
डायरेक्ट ऐसा कैसा चलेगा?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
चला आपण डायरेक्ट जाऊया गोडाऊनला आणि मग भेटू.
रिक्षा आली.
चलो गाईज, आता मी जस्ट निघालोय आपल्या ठाण्याच्या वादनाला. आता बोरिवली स्टेशनला, आता इकडनं डायरेक्ट अंधेरी, अंधेरीवरनं मेट्रो आणि मेट्रोवरनं डायरेक्ट घाटकोपर, घाटकोपरवरनं परत ठाणा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
सो चलो आता आपण डायरेक्ट ठाणा स्टेशनला जाऊन भेटू. चला.
मजा आया.
सो गाईज, जस्ट आमचं वादन झालं आहे, सर्व पॅकअप वगैरे झाला आणि वादन पण तिन्ही पण एकदम कडक वादनं झालेत मस्त, पण तिन्ही पण वादनं खूप सोपं झाले. आणि आज आपला शौर्य ढोलाच्या पथकाचा वर्धापन दिन आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत माझ्या ब्लॉगला असंच राहिलात त्याबद्दल खरंच तुमचं खूप खूप मनापासून तुमचा धन्यवाद. असे माझ्या ब्लॉगला तुम्ही कंटिन्यू प्रेम द्या, बस आणखीन काय नाही. चला भेटू आपण पुढच्या नवीन एकदा ब्लॉगमध्ये. चला आता एवढंच.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.